नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण कुकरमध्ये पटापट बनणाऱ्या भाज्यांची सिरीज चालू केलेली आहे. तर आज मी काळ्या चण्याची भाजी बनवली आहे. तर त्याचं साहित्य आणि कृती बघून घेऊया आपण. आपलं रोजचंच साहित्य आहे, कोणताही खडा मसाला नाही आहे. मी आता इथे मीडियम साईजचे 2 कांदे घेतले, लसूण, 1 टोमॅटो आणि कढीपत्ता. आणि हे काळे चणे खूप छान असे मोड आलेत त्याला. आणि आता थोडं तेल तापायला ठेवून कांदा आणि टोमॅटो मी या चॉपरमधून बारीक करून घेणार आहे. गॅस चालू करून घेऊया. आणि आता यामध्ये एक 2 ते 2.5 चमचे तेल टाकायचं आहे. मी आता डायरेक्ट टाकते आहे असं, तुम्ही मोजून घ्या 2 ते 2.5 चमचे किंवा जितकं तुम्ही रोज तेल वापरता तेवढं टाका. आणि जसंच तेल गरम होईल आपण त्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. तेल गरम झालं आहे, 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये जिरं टाकणार आहोत, 1 चमचा जिरं. त्यानंतर लसूण बारीक कापून घेतला आहे तर लसूण टाकते आणि कढीपत्ता टाकायचा आहे. तुम्ही जर कोणते खडे मसाले वापरत असाल तर ते सुद्धा तुम्ही तेलामध्ये भाजून घेतले आधी तरीसुद्धा चालू शकतात. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित परतून झालं की यामध्ये आता मी चॉपरमध्ये 2 कांदे बारीक केले होते ते टाकून घेणार आहे. आता आपल्याला कांदा थोडासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता मी थोडा गॅस फास्ट करते आणि कांदा भाजून घेते, त्यानंतर आपण पुढची कृती बघूया. तुम्हाला जर माझ्या या कुकरमधल्या भाज्यांच्या रेसिपीज आवडत असतील आणि जर अशाच अजून रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणती भाजी कुकरमध्ये बनवून बघायची आहे. कांदा आता व्यवस्थित भाजून झाला आहे तर त्यामध्ये आता आपण मसाले टाकू. इथे मी पाव चमचा हळद टाकते, 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा काश्मीरी पावडर, अर्धा चमचा धना पावडर, आणि 1 ते 1.5 चमचा आपला घरचा मसाला, जो पण तुम्ही बनवलेला असेल तो. आता हे सर्व मसाले व्यवस्थित भाजून घेऊया. थोडे सुके दिसत आहेत मसाले, तर थोडंसं पाणी टाकूया आपण यामध्ये. आता आपल्याला हे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, थोडं त्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि मग त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. मसाले भाजतायत तोपर्यंत मी टोमॅटोसुद्धा कट करून घेते. आता मसाले व्यवस्थित भाजून झाले आहेत, तर मी टोमॅटोसुद्धा बारीक करून घेतला आहे, तो मी यामध्ये टाकते. आता आपल्याला टोमॅटोचासुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत टोमॅटोसुद्धा यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी टोमॅटोसुद्धा शिजवून घेईन यामध्ये. हे बघा, टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजला आहे. तर आता मी यामध्ये थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकेल. हे बघा, मसाल्याचा रंग किती सुंदर आला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. मिक्स करायचं आहे, थोडंसं कोथिंबीरचा फ्लेवर त्यामध्ये मिक्स होईपर्यंत. खूप सुंदर सुवास येतोय भाजीचा, या मसाल्याचा सुवास खूप छान येतोय. आणि आता आपण यामध्ये आपले चणे टाकून घेऊ. मिक्स करायचं आहे. तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे, म्हणजे जेवढी पातळ भाजी पाहिजे तेवढं पाणी टाका. आणि अगदीच कोरडी भाजी हवी असेल तर अगदी अर्धा ग्लास पाणी टाकलात तरी चालेल, म्हणजे रस्सा कमी होईल आणि भाजी कोरडी होईल. मी आता याच्यामध्ये एक पूर्ण पेला पाणी टाकलेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया.
चवीपुरतं मीठ आणि काळ्या चण्यांना शिजायला थोडा टाईम जास्त लागतो, तर त्यासाठी आपण इथे एक 5 ते 6 शिट्या घेणार आहोत कुकरच्या. तुम्ही तुमच्या कुकरच्या हिशोबाने शिट्या घ्या. मग माझ्या या कुकरला एक 5 ते 6 शिट्या लागतात काळे चणे शिजण्यासाठी. तर आता इथे झाकण लावून आपण एक 5 ते 6 शिट्या मीडियम फ्लेमवरती घेणार आहोत. शिट्या झालेल्या आहेत, तर एकदा आपण कुकर खोलून बघूया. बघा, खूप छान दिसते भाजी. हे बघा, अगदी जास्त पाणीसुद्धा नाही आहे. आणि आता आपण बघूया की चणे शिजलेत का. हे बघा, चणेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. हे बघा, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला अजून जर कोणत्या भाज्या बघायच्या असतील कुकरमधल्या तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्की ट्राय करेन त्या भाज्यासुद्धा कुकरमध्ये बनवण्यासाठी. माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.